नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, गॅसची समस्या आजकाल सगळीकडे खूप वेगाने वाढत चालली आहे. जवळपास प्रत्येक घरात कोणत्या ना कोणत्या सदस्याला गॅसच्या समस्येचा सामना करावा लागतो. हा फक्त एक साधा त्रास नाही, तर हळूहळू तो आपल्या संपूर्ण शरीराच्या आरोग्यावर गंभीर परिणाम करतो. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे आपल्या खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी. पूर्वी लोक घरचं साधं आणि संतुलित जेवण, उदाहरणार्थ वरण भात, भाजी पोळी करायचे. पण आता बहुतेक लोक बाहेरचं तळलेलं, भाजलेलं, जास्त मसालेदार आणि तेलकट पदार्थ खाऊ लागले आहेत. याशिवाय fast food, ready to eat meal आणि कोल्ड्रिंक्स यांसारख्या गोष्टी तर रोजच्या जीवनाचा एक भाग बनल्या आहे. अशा वेळी शरीराला आवश्यक पोषण मिळत नाही आणि पचनसंस्थेवर थेट परिणाम होतो. जेव्हा अन्न व्यवस्थित पचत नाही तेव्हा ते पोटात सडू लागतं आणि त्यामुळे गॅस तयार होतो. हा गॅस हळूहळू वर डोक्यापर्यंत आणि खाली पायांपर्यंत पसरतो. यामुळे अनेक वेळा लोकांना डोकेदुखी, छातीत जडपणा, पाठीत ताण किंवा पोटात दाब जाणवू लागतो. आपण अनेकदा म्हणतो की आज डोकं जड झाल्यासारखं वाटते किंवा पोटात काहीतरी विचित्र वाटते, पण याचं मूळ कारण हा गॅस असतो. जर तुम्हीही बऱ्याच काळापासून या समस्येने त्रस्त असाल तर अजिबात घाबरण्याची गरज नाही. आज मी तुम्हाला एक असा सोपा घरगुती आणि प्रभावी उपाय सांगणार आहे, ज्यामुळे तुम्हाला एकाच दिवसात तुमच्या शरीरात फरक जाणवेल. हा उपाय केवळ गॅसची समस्या दूर करणार नाही, तर वजन कमी करण्यासही मदत करेल. जर तुम्हाला वारंवार पोटात जळजळ होत असेल, अन्न पचायला वेळ लागत असेल, पोट फुगत असेल किंवा वारंवार ॲसिडिटी होत असेल तर हा उपाय तुमच्यासाठी रामबाण ठरू शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण आणि लक्ष देऊन नक्की बघा, कारण यामध्ये दिलेली माहिती तुमचं शरीर निरोगी ठेवण्यासाठी खूप उपयोगी पडेल. आता बोलूया की पोटात गॅस तयार होण्याचं खरं कारण काय आहे. याचं सर्वात मोठं कारण आहे आपली कमजोर पचनसंस्था. जेव्हा पोट साफ होत नाही आणि शरीरातील मल पूर्णपणे बाहेर पडत नाही तेव्हा आतमध्ये हानिकारक गॅस आणि विषारी घटक जमा होतात. हा जमा झालेला गॅस डोकेदुखी, चक्कर येणे, थकवा आणि अगदी हृदयाचे ठोके वाढवण्यासारख्या समस्या निर्माण करतो. त्यामुळे पचनसंस्था मजबूत करणे अत्यंत आवश्यक आहे. आज मी तुम्हाला असे काही घरगुती, स्वस्त आणि पूर्णपणे नैसर्गिक उपाय सांगणार आहे, ज्यांनी केवळ गॅसची समस्याच नाहीशी होणार नाही, तर शरीर हलकं आणि ऊर्जेने परिपूर्ण जाणवेल.
सर्वात आधी बोलूया मेथीच्या दाण्यांबद्दल. हा छोटासा दाणा जेवढा साधा दिसतो तेवढाच तो प्रभावी आहे. मेथीच्या दाण्यांमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतं, जे पचन संस्था मजबूत बनवतं आणि बद्धकोष्ठतेची समस्या मुळापासून दूर करतं. जेव्हा पोट साफ राहील तेव्हा गॅस आपोआप कमी तयार होईल. याशिवाय एक मेथीच्या दाण्यांमधील ॲसिडिटी कमी करणारे गुणधर्म पोटात तयार होणारे अतिरिक्त ॲसिडिटीला कमी करतात आणि शरीरातून गॅस सहजपणे बाहेर काढतात. जर तुमच्या पोटात किंवा शरीरात गॅस अडकला असेल आणि तो बाहेर पडत नसेल तर मेथीचे दाणे त्याला बाहेर काढण्यासाठी खूप मदत करतात. हे वजन कमी करण्यासाठीही उपयुक्त आहे आणि मधुमेहाच्या रुग्णांसाठीही सुरक्षित आहे. आता बोलूया जिऱ्याबद्दल, जे प्रत्येक घराच्या स्वयंपाकघरात नेहमीच उपलब्ध असतं. जिरं फक्त जेवणाची चव वाढवण्यासाठीच नाही तर पोट निरोगी ठेवण्यासाठीही ओळखलं जातं. यामध्ये असे पोषक घटक असतात जे पचनक्रिया गतिमान करतात आणि पोटातील ॲसिडिटी कमी करतात. जर तुम्ही जास्त तेलकट किंवा जड जेवण केलं असेल आणि ते पचत नसेल तर जिऱ्याचं सेवन केल्याने त्वरित आराम मिळतो. हे केवळ गॅस बाहेर काढत नाही तर शरीरात जमा झालेली चरबी कमी करण्यासही मदत करतं. आता बोलूया धन्यांबद्दल. पण लक्षात ठेवा की इथे आपल्या पिठाची धनेपूड नाही तर अख्खे धने घ्यायचे आहेत. बरेच लोक विचारतात की धण्याची पावडर वापरली तर चालेल का? तर याचं उत्तर आहे नाही. अख्खा धन्यांमध्ये जास्त फायबर असतं, जे पचन संस्थेला मजबूत बनवतं आणि बद्धकोष्ठतेपासून आराम देतं. यामध्ये सूज कमी करणारे गुणधर्म देखील आढळतात, जे पोटाची सूज आणि गॅस नाहीसा करतात. सोबतच यामुळे शरीर हलकं आणि सक्रिय वाटतं. ज्या लोकांचे पोट वारंवार फुगते किंवा ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी अख्खा धन्यांचं सेवन खूप फायदेशीर आहे. आता वेळ आहे बडीशेपची. बडीशेपचा वापर सामान्यतः जेवणानंतर माउथ ऑफ फ्रेशनर म्हणून केला जातो, पण तिचे गुणधर्म फक्त चवीपुरते मर्यादित नाहीत. बडीशेप पचनक्रिया सुधारते, गॅस आणि ॲसिडिटी दूर करते आणि पोटातील जळजळ कमी करते. यामध्ये असे मिनरल्स असतात जे पोटाच्या स्नायूंना आराम देतात. जर बडीशेपचं नियमित सेवन केलं तर गॅसशी संबंधित प्रत्येक समस्या दूर होऊ शकते. तर मित्रांनो, मेथीचे दाणे, जिरं, अख्खे धने आणि बडीशेप या चारही गोष्टी स्वस्त, सहज आणि प्रत्येक घरात उपलब्ध होणाऱ्या आहेत, पण त्याचे फायदे खूप मोठे आहेत.
जर तुम्ही यांचा रोज योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने वापर केला तर काही दिवसातच तुम्हाला तुमच्या शरीरात हलकेपणा, पोटात आराम आणि मनात ताजेपणा जाणवू लागेल. हा उपाय फक्त गॅस आणि बद्धकोष्ठतेसारख्या समस्यांना दूर करणार नाही, तर तुमच्या संपूर्ण पचनसंस्थेला मजबूत करून शरीराला आतून निरोगी ठेवेल. आता प्रश्न येतो की या चारही घरगुती आणि नैसर्गिक गोष्टीचा वापर नेमका कसा करायचा, जेणेकरून त्यांचे सर्व फायदे आपल्याला पूर्णपणे मिळू शकतील. बऱ्याच लोकांना उपाय तर माहीत असतोच, पण चुकीच्या पद्धतीने योग्य परिणाम मिळत नाही. म्हणूनच मी तुम्हाला अगदी सोप्या आणि स्पष्ट भाषेत सांगणार आहे की हा उपाय कसा तयार करायचा आणि त्यांचं सेवन कसं करायचं. जर तुम्ही हा उपाय पूर्ण निष्ठेने फक्त 7 दिवस सलग केला तर तुमचं शरीरच तुम्हाला सांगेल की किती मोठा बदल झाला आहे. तुम्हाला असं वाटेल जसं शरीरावरचं कोणतं तरी ओझं उतरलं आहे आणि तुम्ही आतून हलके आणि उत्साही झाला आहात. सुरुवातीला एक स्वच्छ कोरडा आणि तेल किंवा कोणतीही घाण नसलेला ग्लास घ्या. या ग्लासमध्ये सर्वात आधी एक छोटा चमचा मेथीचे दाणे टाका, जे साधारणपणे 5 ग्रॅमच्या आसपास असतील. हे प्रमाण खूप महत्त्वाचं आहे, कारण ते कमी जास्त झाल्यास उपायाचा परिणाम कमी होऊ शकतो. आता याच ग्लासमध्ये एक छोटा चमचा अख्खे धने टाका. येथे लक्षात ठेवा की तुम्हाला फक्त अख्खे धनेच वापरायचे आहेत, धन्याचे पूड नाही. बरेच लोक चुकून धण्याचे पूड टाकतात, पण असं केल्याने त्याचा प्रभाव नाहीसा होतो, कारण त्यातील फायदेशीर घटक आधीच नष्ट झालेले असतात. अख्खे धनेच या मिश्रणाचा खरा प्रभाव दाखवतात, त्यामुळे या गोष्टींची विशेष काळजी घ्या. यानंतर एक छोटा चमचा अख्खे जिरे टाका. जिरं तसं तर प्रत्येक स्वयंपाकघरात वापरलं जातं, पण जेव्हा ते मेथी, धणे यांच्यासोबत मिसळलं जातं तेव्हा ते एक मजबूत नैसर्गिक पाचक मिश्रण, नॅचरल डायजेस्टिव्ह कॉम्बिनेशन बनतं. जिरं पोटात तयार होणारा गॅस खूप लवकर नाहीसा करतं आणि पचनक्रिया गतिमान करतं. जर तुमचं जेवण व्यवस्थित पचत नसेल किंवा पोट वारंवार जड वाटत असेल तर हे मिश्रण पोटाला आराम देईल आणि गॅस तयार होण्याची प्रक्रिया थांबवेल. आता सर्वात शेवटी बडीशेप टाकायची आहे. बाकीच्या 3 गोष्टींच्या तुलनेत बडीशेपचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे. 2 छोटे चमचे म्हणजे साधारण 10 ग्रॅम बडीशेप टाका. बडीशेप शरीराला थंडावा देते, पोटाच्या स्नायूंना आराम देते आणि गॅस बाहेर काढायला मदत करते. जर बडीशेपचं प्रमाण योग्य ठेवलं तर संपूर्ण मिश्रण संतुलित आणि अत्यंत प्रभावी बनतं. आता या ग्लासमध्ये सामान्य तापमानाचं पाणी भरा. लक्षात ठेवा की पाणी खूप थंड किंवा खूप गरम नसावं.
फ्रीजरमधील थंड किंवा उकळलेलं गरम पाणी टाकल्याने या गोष्टींमधील नैसर्गिक गुणधर्म नष्ट होतात. सामान्य तापमानाचं पाणी योग्य राहतं, जेणेकरून सर्व साहित्य हळूहळू त्यात विरघळेल आणि त्यांचे पोषक घटक पाण्यात उतरतील. आता हा ग्लास एका झाकणाने झाकून पूर्ण रात्रभर तसाच ठेवा. हे काम छोटंसं वाटत असलं तरी त्याचा परिणाम खूप खोलवर होतो. जेव्हा हे मिश्रण रात्रभर भिजत राहतं तेव्हा त्याचे सर्व गुणधर्म पाण्यात उतरतात आणि सकाळपर्यंत एक प्रकारचं हर्बल पेय बनतं. जर तुम्हाला पोटात जळजळ, जडपणा, गॅस किंवा ॲसिडिटीचा त्रास असेल तर हा उपाय तुमच्यासाठी एखाद्या नैसर्गिक चमत्कारापेक्षा कमी नाही. सकाळी जेव्हा तुम्ही हे पाहाल तेव्हा त्याचा रंग थोडा बदललेला असेल, कारण आता त्यात सर्व गोष्टींचे गुणधर्म मिसळलेले असतील. सकाळी तुम्हाला हे मिश्रण दोन भागांमध्ये वापरायचं आहे. सर्वात आधी ते एका स्वच्छ भांड्यात गाळून घ्या, जेणेकरून पाणी आणि भिजवलेले दाणे वेगळे होतील. आता जे पाणी निघालं आहे ते बाजूला ठेवा आणि उरलेले दाणे म्हणजेच मेथी, अख्खे धने, जिरे आणि बडीशेप फेकून देऊ नका, कारण आपण त्यांचा पुन्हा वापर करणार आहोत. आता हे पाणी पिण्याची पद्धत सर्वात महत्त्वाची आहे. हे पाणी पूर्णपणे रिकाम्या पोटी पिऊ नये. आधी थोडा हलका नाश्ता, उदाहरणार्थ एक केळ, 2 बिस्किटं किंवा अर्धी पोळी भाकरी करून घ्या. त्यानंतर हे पाणी हळूहळू छोटे छोटे घोट घेत प्या. तुम्ही हवं असल्यास एकाच वेळी पूर्ण ग्लाससुद्धा पिऊ शकता. हे पाणी दिवसातून फक्त एकदाच प्यायचं आहे आणि तेही दुपारच्या जेवणापूर्वी. आता जे भिजवलेल्या दाण्यांचे मिश्रण उरलं आहे त्याला पुन्हा एका नवीन ग्लासमध्ये टाका आणि त्यात सामान्य तापमानाचं पाणी भरा. आता हा ग्लाससुद्धा झाकून संध्याकाळपर्यंत तसंच ठेवा. जेव्हा संध्याकाळी 5 ते 6 वाजताची वेळ होईल तेव्हा हे नव्याने तयार झालेलं पाणी काढून प्या. पण लक्षात ठेवा, रात्री हे पाणी पिऊ नका, कारण ते शरीराला सक्रिय करतं आणि त्यामुळे झोपेत अडथळा येऊ शकतो. जर तुम्ही ही संपूर्ण पद्धत 7 दिवस न चुकता सलग वापरली तर तुम्हाला स्वतःला जाणवेल की तुमचं शरीर किती हलकं आणि ऊर्जावान झालं आहे. पोट फुगणे, ॲसिडिटी, फॅटी लिव्हर गॅस किंवा लठ्ठपणा यांसारख्या जुन्या समस्या हळूहळू कमी होतील. हा उपाय पूर्णपणे नैसर्गिक आहे आणि कोणताही साईड इफेक्ट न दाखवता परिणामकारक ठरणार आहे.
तर मित्रांनो, हा होता तो स्वस्त, सोपा आणि प्रभावी घरगुती उपाय करण्याची संपूर्ण पद्धत. जर तुम्ही हा उपाय नियमितपणे तुमच्या जीवनात समाविष्ट केला तर तुमची पचनसंस्था मजबूत राहील, शरीर ऊर्जेने भरलेलं राहील आणि पोट किंवा वजनाशी संबंधित समस्या तुमच्या जवळही येणार नाहीत. हा एक असा उपाय आहे जो प्रत्येक वयोगटातील लोकांसाठी फायदेशीर आहे आणि ज्याचा अवलंब करून तुम्ही तुमचं आरोग्य दीर्घकाळासाठी उत्तम ठेवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर याला नक्की लाईक करा, आपल्या मित्र आणि कुटुंबांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची आरोग्याशी संबंधित अधिक माहिती मिळत राहील. धन्यवाद.